तर नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती, ज्याचं नाव आहे मी कोकणी दर्शन. तर मी कोकणी दर्शन घडवणार तुम्हाला कोकण दर्शन. आणि आजचा व्हिडिओ, आजचा व्लॉग गाडीतूनच चालू करतोय, कारण का मावशी वगैरे गावी परवाच आल्या होत्या आणि आम्ही आता चाललोय देवरुखला जाण्यासाठी. तर त्यांच्याच गाडीमध्ये आहे, इथे समोर स्वामींची मूर्ती आहे. तर आम्ही निघालेलो आहे. साहिल दादा गाडी चालवतोय आणि पाठी काका आहेत, मावशी आहे, गोव्यावरून आलेले आहेत आणि इकडे मम्मी आणि बहीण आहे. इकडे दिसत नाही ती. तर चाललेलो आहोत आम्ही आता देवरुखला जाण्यासाठी. पाऊस पण थोडा कमी आहे, तसाच कमी राहू दे. दिवसभर कालपासून जोरदार लागतोय पाऊस. आणि आमच्यासोबत दोघे जण आहेत, पण ते तिकडे पुढे बघतायत, दिसणार नाहीत तुम्हाला. फिरतात, त्यांनाच दाखवतो तुम्हाला. हे बघा, हे नाव काय यांचं? हा, काळू बाळू, पांढरी आहे ती. चंगू मंगू आहेत. त्यांना पुढेच बघत राहू दे, प्रवासाचा आनंद घेऊ दे त्यांना. उक्षी मार्गे आले आम्ही ते शॉर्टकट नाही, इकडून तिकडून लांब पडला असता म्हणून शॉर्टकट नाही आलेलं इकडून. उक्षी बनाची वाडी इकडे आहे.
हायवे झालेला आहे आम्ही आता. इकडून उक्षी मार्ग आलेला, आता इकडून आम्हाला लांब पडला असता.
Continue on National Highway 66 for 7 kilometers.
Highway सोडून मध्ये मध्ये बेकार हालत आहे. डोंगर बघा असलाय वरती. आलेलो आहे आम्ही देवरुखला इथे आणि गाडी तिकडे पार्क करून ठेवलेली आहे. डॉक्टरकडे आलेलो होतो, तिकडे मम्मी मावशी वगैरे गेले तिथे, तर आपण पण जाऊया. पाऊस रिमझिम रिमझिम चालू झाला आहे. मगाशी पाऊस नव्हता, आत्ता चालू झाला आहे. थोडा थोडा लागतोय, बारीक बारीक. रत्नागिरी पोलीस. इकडे कुठे आलो आतमध्ये काय समजायला मार्ग नाही. इकडून इथे वाटतं आतमध्ये हा दवाखाना. पाऊस बेकार आहे इकडे, जबरदस्त लागतोय. आमच्या इकडे एवढा नव्हता, इकडे या देवरुखच्या एरियामध्ये आल्यापासून जोरात पाऊस लागतोय. पाऊस काय थांबायचंच नाव घेत नाही. गेले 2 तास झाले मी इथं आहे, जबरदस्त लागतोय. पाऊस आता थांबला. येताना इकडे हायवे आलेला आहे आम्ही. तिकडे वरती धरलेला दिसतोय, पण आता थांबला. इकडे लागत नव्हता वाटतं पाऊस. वळणं कसले हायवेला इकडे. निवडीमध्ये इथे थांबलोय आणि जरा नाश्ता करूया म्हटलेला. आस्वादमध्ये जाऊया, आस्वादमध्ये. हा आस्वादमध्ये जाऊया आता. इकडे आस्वाद. कायम गर्दी असते, कधी यावं तेव्हा गर्दी असते इथे. दोघी सुद्धा निवडी जातात की कधी पण आस्वाद वडापाव इथे ट्राय नक्की करा. इकडे बसलेलं आहे टेबलवरती आणि ऑर्डर दिलेली आहे आमची. हा 6.
मिरची भाजी.
ओके,
या आता वडापाव खाया आपण. खा चल. परत आम्ही पाव घेतलेला आहे. सगळे रेटवतात आहेत. <laughs> तर गोव्यावरून खास मावशी इकडे वडापाव खायला आले. गोव्याला भेटतो काय वडापाव? वडापाव भेटतो काय गोव्याला?
हो, भेटतो.
तर एक नंबर टेस्ट पण भारी आहे, जबरदस्त. हायवेलाच इथे खाली दुकान आहे इथं. चहा आलेले आहे गरमागरम, तर या चहा प्यायला. आल्याची चॉकलेट घेतले, जरा घशाला मस्त की आराम मिळतो, मस्त भारी वाटतं जरा समजून येते. गाडीवरती दादाचं नाव दिलेलं आहे, तुम्हाला दाखवतो. अनप्लेनर बॉय, त्याचं नाव साहिल आहे, त्यानं अनप्लेनर बॉय नाव टाकलं आहे. गोव्याची गाडी आहे, मावशीने गोव्याला राहतात. गोवा गोवा. हा हा. आता हात कसा वाटतोय?
तुला आता मग हात जरा बरा वाटतोय बाबा, डॉक्टरकडून आल्यापासून जरा वर तरी होतोय.
पट्टा बिट्टा देणार काय?
हो, पट्टा दिला नाही हाताला माझ्या, तर थोडासा वरती होतोय. थोडासा अजून प्रॉब्लेम आहे.
आता खर्च आला 2000 खर्च आलाय, पण बरा आलाय.
होय.
आता आलेला आहे विल्ल्यामध्ये आणि संध्याकाळचे 7 वाजले. आज गुरुवारचा हा व्हिडिओ आहे. लेट थोडा व्हिडिओ येईल चॅनलवरती, समजून घ्या. आधीचेच ब्लॉग एडिट करायला टाईम नाही, सध्या गडबड चालू आहे, सगळी भजनं वगैरे आहेत, तर त्यामुळे मी आत्ता आलेलो आहे मंदिरामध्ये, मठामध्ये स्वामींच्या वेळातल्या. तर इथे आता आरती वगैरे असणार आहेत.
तर आमचे मित्र भेटलेला आहे विजय भाऊ, मनीष भाई केळी खातोय, बिझी आहे केळी खाण्यात. काय म्हणतोय, का बराच ना?
हो, मस्त.
हा. तर दादा, नाव काय?
सुदीप पवार.
हा. आता आपण घरी आलेलो आहे आणि अशा पद्धतीने फिरलेलं, डॉक्टरकडे वगैरे देवरुखला गेलेलो होता. आजचा प्रवास तुम्ही आजचा दिवसाचा संपूर्ण बघितला. तर संध्याकाळी स्वामींच्या मठात गेलेलं, मन प्रसन्न झालं एकदम. त्या ठिकाणी गेल्यानंतर मन प्रसन्न होतंच. तर आजचा ब्लॉग आपण इथेच थांबवूया आणि आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि असेच नवनवीन ब्लॉग व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या मी कोकणी दर्शन या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. तर मी कोकणी दर्शन घडवणार तुम्हाला कोकण दर्शन. चला तर मग भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये.